Vrischik Rashi December 2025चा हा महिना वृश्चिक राशीसाठी केवळ एक सामान्य कालखंड नाही, तर नियतीने तुमच्यासाठी विशेष रचलेला एक निर्णायक टप्पा आहे. अनेक वर्षांपासून तुमच्या आजूबाजूला फिरणाऱ्या काही गोष्टी, काही प्रश्न, काही संशय ज्याची उत्तरं तुम्हाला कधीच मिळाली नव्हती, त्या सर्व प्रश्नांचा उलगडा या महिन्यात होणार आहे. पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे हे उत्तर तुम्हाला घराच्या व्यक्तीकडून मिळणार आहे. ज्या व्यक्तीवर तुम्ही डोळेझाक करून विश्वास ठेवला, जिच्या शब्दात तुम्हाला सत्य आणि प्रेम दिसत होतं, त्या व्यक्तीकडूनच एखादं गुपित अचानक तुमच्यासमोर उभं राहील. हा फक्त रहस्य उघड होण्याचा महिना नाही, तर हा तुमच्या आयुष्याचा गाभा हलवणारा काळ आहे. अनेक वृश्चिक राशी जातकांसाठी हे रहस्य धक्कादायक असू शकतं, पण त्याचवेळी हेच कारण तुमचं येणारं भविष्य उजळवणारं आहे. कारण काही वेळा सत्याचा धक्का हा जीवनाला वाचवणारा असतो. या महिन्यात तुम्ही जाणणार आहात की ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवत होता ते कोण आणि त्यांच्यावर तुम्ही संशय घेत होता ते खरे तर तुमच्या बाजूने होते. या काळात ग्रहस्थिती अशी उभी आहे की तुमच्या आयुष्यात एकाच वेळी वादळही येणार आहे आणि इंद्रधनुष्यही दिसणार आहे. शक्यता आहे की डिसेंबरची पहिला पंधरवाडा भावनिक ताणतणावाने भरलेला असेल, पण जितकं मोठं रहस्य उघड होणार आहे तितकंच मोठं भाग्यही तुमची वाट बघत आहे. तुम्ही कल्पना करू शकत नाही असा आर्थिक, व्यावसायिक किंवा वैयक्तिक बदल तुमच्या आयुष्याची दिशा बदलून टाकणार आहे. या महिन्यात तुम्ही स्वतःबद्दल, तुमच्या नात्यांबद्दल, तुमच्या कुटुंबाबद्दल आणि नियतीबद्दल अनेक नव्या सत्यांना सामोरे जाणार आहात. काही सत्य कडू असतील, काही सत्य गोड असतील, पण प्रत्येक सत्य तुमच्या भविष्यासाठी अनिवार्य असेल. आणि म्हणूनच हा व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका, कारण या महिन्यात काय घडेल, कधी घडेल आणि त्याचा तुमच्या आयुष्यात कसा परिणाम होईल हे जाणून घेणे तुम्हाला मानसिकदृष्ट्या सज्ज ठेवेल. डिसेंबर 2025 तुमच्या जीवनातील एक बंद दरवाजा तोडणार आहे आणि नवीन दरवाजाकडे तुम्हाला ढकलणार आहे. हा महिना तुम्हाला कळवून देईल की जो काळ तुमच्यावर जड झाला होता त्याचा शेवट आता जवळ आला आहे. हा महिना तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठं वळण का ठरणार आहे हे तुम्हाला शेवटपर्यंत ऐकल्याशिवाय कळणारच नाही. प्रथम आहे घरातील व्यक्तीकडून उघड होणारं मोठं रहस्य, सत्याचा प्रहार पण मुक्ततेची सुरुवात. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यातच एक अशी गोष्ट समोर येऊ शकते जी तुमच्या हृदयाला हलवून टाकेल. हे रहस्य तुमच्या विश्वासातील व्यक्तीशी संबंधित असू शकते. घरातले एखादे आर्थिक गणित, नातेसंबंधातील लपवलेली गोष्ट, कुटुंबातील वादाचा खरा कारण किंवा एखादी बाब जी तुमच्यापासून जाणीवपूर्वक दडवली गेली होती, ही अचानक उघडकीस येईल. त्या क्षणी तुम्हाला वाटेल की हे का घडलं, पण पुढील आठवड्यात तुम्हाला कळेल की हे सत्य तुमचं नुकसान करण्यासाठी नाही, तर तुमचं संरक्षण करण्यासाठी होतं. हे गुपित उघड झाल्यानंतर तुमचं मन काही काळ अस्थिर राहील. तुम्ही स्वतःला दोष द्याल, विचार कराल, गोंधळाल, पण अखेरीस हेच सत्य तुमच्या जीवनात पुढील संकटांचा अडथळा बनून पुढे उभं राहत नाही.
दुसरा आहे नातेसंबंधांची खरी परीक्षा. कोण तुमच्या बाजूने आणि कोण विरुद्ध हे स्पष्ट होणार. डिसेंबर हा तुमच्या नात्यांची कसोटी घेणारा महिना आहे. ज्यांच्यावर तुम्ही आंधळा विश्वास ठेवला होता त्या व्यक्तींबद्दल काही कठोर सत्य समोर येऊ शकतं. तर एखादी शांत, साधी, नेहमी दूर राहणारी व्यक्ती तुमच्यासाठी देवदूतासारखी उभी राहू शकते. नात्यातील गैरसमज वाढतील, काही संभाषणं कठोर होतील, पण तुमच्या मनात प्रश्न निर्माण होतील. पण हा संपूर्ण महिन्याच्या शेवटी तुम्हाला नेमकं कळेल की कोण तुमच्या पाठीशी अगदी शेवटपर्यंत उभं राहतं आणि कोण फक्त तुमचा फायदा पाहून जवळ येत होतं. ही खरी ओळख ही तुमच्या भावी निर्णयांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. तिसरी घटना आहे करिअरमधील दडपलेली संधी उजेडात येणार. अडथळ्याच्या मागचे रहस्यही समोर येईल. तुमच्या करिअरमध्ये तुम्ही अनेक दिवसांपासून ज्याची वाट पाहत होता ती संधी या महिन्यात तुमच्या हातात येऊ शकते. पहिल्या 2 आठवड्यात अचानक तुमच्या वरिष्ठांकडून केलेल्या कामाची प्रशंसा होईल. तुम्हाला आश्चर्य वाटेल की ज्या गोष्टींमुळे तुमची प्रगती थांबली होती त्यामागे कोण होते, आणि हेच आश्चर्य तुमचं डोकं फिरवून टाकेल. कारण या महिन्यात तुम्हाला समजेल की कोणीतरी तुमच्या करिअरमध्ये जाणीवपूर्वक अडथळे निर्माण करत होतं. त्याचं नाव समोर येताच तुमच्या डोळ्यासमोर अनेक जुने प्रसंग, निर्णय, अडथळे एकत्र उभे राहतील. मात्र या सत्यामुळे तुमची प्रगती थांबणार नाही, उलट तुम्ही नव्या उंचीवर पोहोचण्यासाठी तयार व्हाल. चौथी आहे आर्थिक परिस्थितीत अनपेक्षित बदल. थांबलेलं नशीब जागं होणार. डिसेंबर मध्यावर अचानक आर्थिक सुधारणा दिसू लागतील. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती तुमच्या मदतीसाठी पुढे येईल. एखादं थांबलेले पैसे मिळतील किंवा एखादी जुनी देणी परत मिळतील. इतके दिवस तुम्हाला जाणवत होतं की पैसा रोखला जातोय, नशीब तुमच्यावर रुसलं आहे, परंतु डिसेंबरच्या दुसऱ्या व तिसऱ्या आठवड्यात सगळं जसजसं स्पष्ट होत जाईल तसतसं हे आर्थिक बदल तुम्हाला मानसिक शांती देतील. काही वृश्चिक जातकांसाठी हा महिना आर्थिक गुंतवणुकीसाठीही योग्य ठरेल. पाचवा आहे आरोग्यावर परिणाम. मानसिक तणावाचा शरीरावर प्रभाव जाणवणार. घरातील रहस्यांमुळे किंवा नात्यातील ताणामुळे तुमचं मन पहिल्या 10 ते 15 दिवसात अस्थिर राहील. रात्रभर झोप लागत नाही, भूक कमी वाढते, डोकेदुखी किंवा छातीत दडपण जाणवू शकतं. ज्यांनी आरोग्याकडे दुर्लक्ष केलं आहे त्यांनी या महिन्यात सावध राहणे आवश्यक आहे. तुम्ही भावनिकदृष्ट्या जास्त संवेदनशील असल्यामुळे मानसिक ताण तुमच्या शरीरावर परिणाम करू शकतो. या महिन्यात नियमित ध्यान, शांतता, स्वतःसाठी वेळ आणि नकारात्मक लोकांपासून दूर राहणे अत्यावश्यक आहे. सहावे आहे मित्रांकडून मिळणारी अनपेक्षित मदत. खरी नाती या महिन्यात ओळखू येणार. तुम्हाला धक्का बसलेला असताना जेव्हा तुम्हाला वाटेल की आता कुणीच सोबत नाही, तेव्हा तुम्हाला एखादा जुना मित्र किंवा ओळखीचा अनपेक्षितपणे पाठीशी उभा राहील. हा मित्र तुम्हाला भावनिक आधार देईल, तुमच्या मनातील गोंधळावर प्रकाश टाकेल आणि तुम्हाला योग्य दिशेने ओळख करून देईल. कधी कधी देव लोकांमधून मदत पाठवतो. हा महिना त्याचं जिवंत उदाहरण होणार आहे. सातवी घटना आहे भविष्यातील मोठ्या घटनांचे संकेत. 2 महिन्याचा मोठा बदल सुरू होणार.
डिसेंबरमध्ये घडणारी ही घटना फक्त सुरुवात आहे. तुमच्या आयुष्यात पुढील 2 महिन्यात मोठे परिवर्तन होऊ शकतात. नवीन संधी, नवीन नाती, नवीन घर किंवा नवीन काम. डिसेंबरमधील सत्य तुमच्यासाठी पुढील वाढीचा पाया रचून देईल. ही घटना तुमच्या जीवनातील पुढील 3 वर्षे कशी जातील हे ठरवणारी आहे. आठवा आहे कुटुंबातील जुने वाद संपण्याची शक्यता, पण काही नाती तुटूही शकतात. रहस्य उघड झाल्यानंतर घरातील वातावरण काही काळ तंग होईल. जुने वाद, जुने दोषारोप, दडवलेल्या गोष्टी परत पुढे येतील. पण आश्चर्य म्हणजे हे सर्व बाहेर पडल्यानंतर घरातील काही तणाव कायमचा मिटेल. काही नाती तुटतील, पण त्या नात्यांचं तुटणं तुमच्यासाठी चांगलं ठरेल, कारण ती नाती तुमच्या ऊर्जेला खाऊन टाकत होती. काही वृश्चिक राशी जातकांसाठी हा काळ नातेसंबंधांच्या शुद्धीकरणाचा काळ आहे. नववी घटना आहे महिन्याच्या शेवटी नवी सुरुवात, भाग्य उजळण्याची तीव्र शक्यता. डिसेंबरची शेवटची तारीख तुम्हाला आश्चर्य देईल. महिनाभर ज्या तणावातून तुम्ही गेलात त्याचे फळ तुमच्या आयुष्यात मोठ्या बदलाच्या रूपाने मिळेल. नवीन संधी, नवीन लोक, नवीन दिशा आणि तुम्ही स्वतःबद्दल निर्माण केलेला नवीन आत्मविश्वास तुमचा आयुष्य पूर्णपणे बदलून टाकेल. भाग्य तुमच्यासोबत उभं राहील आणि तुम्हाला जाणवेल की डिसेंबरमध्ये घडलेली प्रत्येक गोष्ट तुमच्यासाठी आवश्यक होती. डिसेंबर 2025चा हा महिना वृश्चिक राशीसाठी केवळ एक काळ नाही, तर जीवनाच्या इतिहासातील एक निर्णायक टप्पा आहे. या महिन्यात उघड होणारे रहस्य तुम्हाला काही क्षणांसाठी हादरवेल, तुमच्या मनात अस्थिरता निर्माण करेल, पण त्याचवेळी या सत्यामागे एक मोठी दैवी योजना लपलेली आहे. काही वेळा विश्व आपल्याला हलवून टाकतं, कारण आपल्याला चुकीच्या मार्गावरून बाहेर काढण्यासाठी एक झटका आवश्यक असतो. तुमच्यासाठी हा महिना अगदी तसाच कार्य करणार आहे. घरातील व्यक्तीकडून येणारे सत्य हे तुमच्यासाठी वेदनादायक असू शकते, पण ते तुमच्या जागृतीची सुरुवात असेल. तुम्ही ओळखाल की कोण तुमच्यासाठी खरा आहे, कोण तुमच्या पाठीमागे कट रचत होता आणि कोण तुम्हाला केवळ वापरत होता. ही ओळख जरी कठोर असली तरी याच ओळखीमुळे तुमचे भविष्य सुरक्षित होणार आहे. भावनिक आघात, तणाव, नात्यांमधील संघर्ष हे सर्व थकवतील, हे सर्व तुम्हाला थकवतील, पण याच संघर्षाच्या शेवटी तुम्हाला तुमच्या आयुष्यातील खरा प्रकाश दिसणार आहे. अनेक वृश्चिक जातकांसाठी हा महिना एक नवीन जीवन प्रवाह सुरू करणार आहे, जिथे जुन्या वाईट नात्यांचा शेवट होईल आणि नवीन शुभ ऊर्जा तुमच्या आयुष्यात प्रवेश करेल. त्याहून महत्त्वाचं म्हणजे डिसेंबरमधील घटना तुमचं नशीब जागं करणार आहे. ज्या गोष्टी तुम्हाला अनेक वर्षांपासून मिळत नव्हत्या त्या अचानक तुमच्याकडे येऊ लागतील. ज्या संधी तुमच्यापासून दूर पळत होत्या त्या तुमच्या दारावर स्वतः येऊन उभ्या राहतील. तुम्ही अनुभवाल की संकटांचा काळ तुम्हाला कमजोर बनवण्यासाठी नव्हता, तर तुम्हाला पुढील मोठ्या यशासाठी तयार करण्यासाठी आला होता. डिसेंबरचा शेवट तुमच्या आयुष्यातील एक विशाल अध्यायाचा शेवट आणि दुसऱ्या अधिक शक्तिशाली व यशस्वी अध्यायाची सुरुवात असेल. हा महिना तुमचा आत्मविश्वासाला नवी धार, तुमच्या विचारांना नवी दिशा आणि तुमच्या नशिबाला नवी उंची देणार आहे.
शेवटी लक्षात ठेवा, वृश्चिक राशीचा व्यक्ती जरी शांत असेल तरी त्याच्या आत एक महाशक्ती लपलेली असते. या महिन्यात ती शक्ती जागृत होणार आहे. ज्या लोकांनी तुम्हाला तोडलं त्यांना पाहण्यासाठी तुम्ही उभे राहाल आणि ज्या लोकांनी तुम्हाला साथ दिली त्यांच्यासोबत तुम्ही प्रकाशाकडे वाटचाल कराल. डिसेंबर 2025 हा महिना तुमची कहाणी बदलणार आहे. तो तुमची पूर्ण ओळख नव्याने घडवणार आहे.